न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
शेताच्या व पैशाच्या कारणावरून धीराने दोन भावजांचा कोयत्याने वार करून खून केल्याची घटना तालुक्यातील बेलापूर येथे आज घडली. आरोपी धीर दत्ता उर्फ बापूप्रकाश फफाळे फरार झाला असल्याने पोलिसांची दोन पथके व LCBची टीम आरोपीच्या शोधासाठी रवाना झाली आहे. उज्ज्वला अशोक फाफाळे वयवर्ष 30 राहणार बेलापूर, वैशाली संदीप फाफाळे वयवर्ष 30 राहणार बेलापूर अशा घटनेतील मयत झालेल्या महिलांची नावे आहेत. याबाबत अकोले पोलिसात शहाजी रखमा शिंगोटे यांनी फिर्याद दिली असून यात म्हटले आहे की फिर्यादीची मुलगी उज्ज्वला अशोक फाफाळे वयवर्ष 30 राहणार बेलापूर ही आज सोमवार दिनांक 7/10/2024 रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान शेतात काम करत असताना घराबाहेर तिचा धीर दत्ता उर्फ बापू प्रकाश फाफाळे वयवर्ष 45 याने शेतीच्या व पैशाच्या कारणावरून भांडण करत असताना हिचा खून करतो असे रागात म्हणून घरात जाऊन कोयता घेऊन उज्ज्वला फाफाळे हिच्या तोंडावर डोक्यावर सपासप वार केले. यावेळी तिला सोडवण्यासाठी आलेली तिची जाऊ वैशाली संदीप फाफाळे वयवर्ष 30 राहणार बेलापूर ही आली असता तिच्याही डोक्यावरती, चेहऱ्यावर, हातावर वार केल्याने दोघीही जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवरती निष्पित्त पडल्या. या दोघींना मारून टाकल्यानंतर आरोपी दत्ता उर्फ बापू प्रकाश फाफाळे हा कोयता घेऊन घराच्या समोरील रस्त्याने निघून गेला असल्याचे म्हटले असल्याचे फिर्यादी गुन्हा नंबर 506/24 भारतीय दंडविधान कलम भारतीय न्याय संहिता 103(1) अन्वये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी पसार झाला असल्याने अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांची दोन पथकं व LCBची टीम रवाना झाली आहे. अधिकचा तपास पोलीस निरीक्षक मनोज बोरसे करत आहेत. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.